अपूर्वरंग, मनातलं मनापासून. लेखिका अपूर्वा वाणी. प्रकाशक कृपा प्रकाशन, जळगाव. एका संवादयात्रेच्या भावभावना आपल्यासमोर व्यक्त करणारं हे पुस्तक अपूर्वरंग. व्यावसायिक, वैयक्तिक, सामाजिक संपर्कात असताना मनात उमटलेले रंगतरंग आणि भावना यांची सरमिसळ होते, तेव्हा त्याचं एक कोलाज होतं. कागदावर मन मानेल तसं वेगवेगळ्या कोणत्याही रंगांनी कसेही मारलेले फराटे हे आपलं मनही असू शकतं. या प्रत्येक मनाने वाचावं असं आटोपशीर पुस्तक अपूर्वरंग, मनातलं मनापासून.